नमस्कार, आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्समध्ये आपण फार वेगळ्या वस्तू अशी तयार केलेली आहे. सध्या ही अंगठी फार फेमस आहे, बघू शकता की फार लोक ॲक्च्युली ही अगदी बोट भरून असल्यामुळे बऱ्यापैकी लोक अशा म्हणजे आता माझे बोट असं नाजूक आहे, पण फार सगळे जेंट्स लेडीज बऱ्यापैकी नाही का म्हणजे हाऊस म्हणून अशा अंगठ्या वापरतात, कारण सोन्यात कमीत कमी 20-22 ग्रॅम 30 ग्रॅम अशा लागतात. तर अगदी लाईटवेट वजनामध्ये आपण ह्या केलेल्या आहेत. जवळ नाही बघू शकता तुम्ही. आणि याची किंमत फक्त 3650 आहे. तर स्क्रीनशॉट घ्या आणि आजच आपली ऑर्डर बुक करा, कारण फार सोन्यातलं रेखीव असं काम केलेलं आहे. कारण हे सोन्यातल्याच अंगठ्या आहेत, एक जणांच्या ऑर्डरमुळे आम्ही केलेल्या आहेत, तर मी थोडे पीस जास्त केलेले आहेत, त्यामुळे अगदी स्टॉक थोडकाच आहे. तर पटपट, आणि हे प्रत्येकाला ॲडजस्ट म्हणजे असंही साईजचं काही विषय नाही आहे. पाठीमागनं बघू शकता मी अशी ॲडजस्टमेंट ठेवलेली आहे, आपण प्लस मायनस करू शकतो प्रत्येकाच्या बोटाला ती व्यवस्थित. आता फॉर एक्झाम्पल हे पहा, अशी पाठीमागनं आपण ॲडजस्ट करू शकतो. तर माझं बोट फारच बारीक आहे, हे पहा असं छान असं वेगळं आहे आणि कधीतरी समारंभात छान वाटेल. तर अशा अंगठीची कोणाला आवड असेल तर नक्कीच आपली ऑर्डर बुक करा, कारण खूप छानच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा चॅनल माझा एकटीचा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सगळ्या फ्रेंड सर्कल नातेवाईकांपर्यंत ह्या छान छान व्हिडिओज पाठवत जावा. तुमचे काही ग्रुप्स असतील, शाळा कॉलेज किंवा काही असं छान छान ऑफिसमधले, तर सगळ्या लोकांपर्यंत व्हिडिओ पोचवावा असं मला फार मनापासून वाटतं. तर आणि सगळ्यांनी आवडण्यासारखंच आहे म्हणून मी अगदी मनापासून सांगते. फार सुंदर आहे. परत एकदा मी स्क्रीनशॉट घेण्यासाठी जवळनं दाखवतेय, बघू शकता. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आजच आपली ऑर्डर बुक करा. धन्यवाद.